राज्यभरातून दुचाकी चोरणाऱ्या आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सांगोला येथून अटक केली.
राज्यभरातून दुचाकी चोरणाऱ्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सांगोला येथून बुधवारी अटक केली. नामदेव बबन चुनाडे, राहणार पंढरपूर, असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. त्याच्याकडून 15 दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत, अशी माहिती ग्रामीण पोलिसांनी रविवारी दिली. स्थानिक गुन्हे शाखेतील सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय शिंदे यांच्या पथकाला आरोपी नामदेव बबन चुनाडे याने सांगोला येथील खडतरे गल्ली येथे दुचाकी चोरल्याची माहिती मिळाली. या माहितीवरून पोलिसांनी आरोपीला 13 ऑगस्ट रोजी ताब्यात घेतले. त्याची विचारपूस केल्यानंतर त्याने उडवाउडवीचे उत्तरे दिली. यामुळे पोलिसांनी खाकी दाखवताच त्याने दुचाकी चोरल्याची कबुली दिली. त्याला पोलिसांनी बुधवारी अटक करत गुरुवारी न्यायालयात हजर केले. न्यायालयाने त्याला सोमवारी 18 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. पोलिसांनी त्याच्याकडून पुणे येथून चोरलेल्या 4, सांगली जिल्ह्यातून चोरलेल्या 3, सातारा येथून चोरलेल्या 2, सांगोला येथून चोरलेल्या 2, सोलापूर शहर, करमाळा, कराड, अहिल्यानगर येथून प्रत्येकी 1 चोरलेल्या मोटारसायकली अशा एकूण 6,90,000च्या 15 दुचाकी जप्त केल्या. ही कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय शिंदे, श्रीकांत गायकवाड, हवालदार रवी माने, सलीम बागवान, विजयकुमार भरले, धनराज गायकवाड, अश्विनी गोटे, विनायक घोरपडे, सूरज रामगुडे, मनोज राठोड, अनवर अत्तार, सतीश बुरकुल यांनी केली.